मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे मुकनायक ते प्रबुद्ध भारत, बाबासाहेबांचा संघर्षमय प्रवास. बाबासाहेबांनी त्यांच्या चळवळीमध्ये वर्तमानपत्राला अत्याधिक महत्त्व दिलेले आहे. त्यासाठीच त्यांनी मुकनायक, बहिष्कृत भारत, समता आणि त्यानंतर जनता, तर त्याही पुढे जाऊन प्रबुद्ध भारत हे 5 नियतकालिक त्यांनी चालविलेले आहेत. परंतु हे नियतकालिक चालविण्यासाठी त्यांना अनेक प्रसंगी तडजोड करावी लागलेली आहे. तसेच एक प्रकारे त्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागलेला आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या द्वारे मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या संबंधीचा संघर्ष म्हणजेच मुकनायक ते प्रबुद्ध भारत यामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष या व्हिडिओमधून तथ्यांच्या आधारे मी आपणासमोर प्रस्तुत करणार आहे. तर 1920लाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीला प्रारंभ केलेला होता, परंतु त्यासाठी नियतकालिकाची गरज त्यांना प्रकर्षाने भासत होती, परंतु पैशाअभावी ते त्याची पूर्तता करू शकत नव्हते. म्हणूनच मग छत्रपती शाहू महाराजांच्या मदतीने त्यांनी 31 जानेवारी 1920ला मुकनायक या पाक्षिकाचा प्रारंभ केला. हे पाक्षिक त्यांनी PN Bhatkar यांच्याकडे सोपविले. PN Bhatkar यांच्या संपादकाच्या खाली त्यांनी हे पाक्षिक चालविले. पुढे 5 जुलै 1920ला बाबासाहेब पुढील उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले, तेव्हा त्यांनी हे पाक्षिक PN Bhatkar यांच्यानंतर ज्ञानदेव घोलप यांच्याकडे संपादकाचे पद सोपवून पुढे चालविण्यासाठी व्यवस्था केलेली होती. तसेच या पाक्षिकासाठी मदत करण्यासाठी कार्यकर्त्यांची जुळवाजुळव सुद्धा केलेली होती. तरीही बाबासाहेबांच्या नंतर म्हणजेच बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी लंडनला गेल्यानंतर घोलप यांची निष्क्रियता, अनियमितता आणि त्यांचा कार्यकर्त्यांशी झालेला मतभेद यामधून या मुकनायक या पत्रकाला उतरती कळा लागली आणि त्याचे पुढे रूपांतर हे पाक्षिक बंद होण्यामध्ये झाले. आणि मग बाबासाहेबांनी घोलप आणि त्यांच्या सहकार्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना पत्र पाठवून अतिशय परिश्रमाने, चातुर्याने मार्गदर्शन केले. तरीही सुद्धा हे पत्रक पुढे बंद पडले. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे उच्च शिक्षण पूर्ण करून 3 एप्रिल 1923ला भारतात आले. तेव्हाही मग मूकनायकचा प्रकार किंवा मूकनायकचे प्रकरण संपलेले नव्हते. घोलप यांनी मूकनायकवर करून ठेवलेल्या कर्जाची परतफेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. तरी सुद्धा घोलप यांनीच बाबासाहेबावर अगदी प्रत्यक्ष वर्तमानपत्रामध्ये आरोप केलेले होते. मग बाबासाहेबांनी त्यांच्या आरोपाचं निरसन सुद्धा वर्तमानपत्रामध्ये बातमी देऊन, म्हणजेच त्या काळचे वर्तमानपत्र ज्ञानप्रकाश, लोकमान्य आणि अस्पृश्यांच्या कैवारी या वर्तमानपत्रामध्ये बातमी देऊन या आरोपांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खंडन केलेलं होतं. या सर्व घटनाबरोबरच बाबासाहेबांनी पुढे चळवळीला प्रारंभ केला होता. या चळवळीसाठीच त्यांनी जुलै 1924ला बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेचे ते स्वतः अध्यक्ष होते. अनेक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जोडून या बहिष्कृत हितकारिणी सभेद्वारे त्यांनी सामाजिक कार्याला प्रारंभ केला होता. वसतिगृहाची स्थापना, कामगार चळवळीला प्रारंभ, अन्य चळवळीला प्रारंभ, शैक्षणिक कार्य, अनेक उपक्रम त्यांनी राबविलेले होते. यामधील महत्त्वपूर्ण चळवळ म्हणजे चवदार तळ्यावरील सत्याग्रह. या सत्याग्रहाबरोबरच बाबासाहेबांना पुन्हा पुन्हा प्रकर्षाने जाणीव होत होती की या संस्थेचे उपक्रम, कार्य, चळवळ समाजामध्ये पोचविणे आवश्यक आहे आणि मग त्यासाठी नियतकालिकाची गरज आहे, हे त्यांना प्रकर्षाने जाणवत होतं. मग त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन त्यांच्या सल्ला मसलतीने पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 3 एप्रिल 1927ला बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केले आणि त्यांच्या स्वतःच्या संपादक पदाच्या नेतृत्वात त्यांनी अतिशय परिश्रमाने या पाक्षिकाचं कार्यक्रम, प्रकाशन निरंतरपणे सुरू ठेवलेले आहे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय परिश्रम घेतल्याचे त्यांच्या कार्यकर्त्याकडून या बहिष्कृत भारतमध्येच लिखाण केलेले आहे. खैरमोडे यांनी सुद्धा चरित्र ग्रंथामध्ये बाबासाहेबांच्या परिश्रमाचा उल्लेख केलेला आहे. तरी सुद्धा समाजाची उदासीनता, कार्यकर्त्यांमधील मतभेद यामुळे हे पाक्षिक अधिक काळ टिकाव धरू शकले नाही. तरी सुद्धा बाबासाहेबांनी जुलै 1929 पर्यंत हे पाक्षिक चालविलेले होते आणि तो महत्त्वपूर्ण बाबासाहेबांच्या चळवळीचा लेखाजोखा मानला जातो. त्याच प्रसंगी बाबासाहेबांचे अनेक उच्चवर्णीय जातीतील मित्र सुद्धा जुळलेले होते आणि मग त्यांच्या सहकार्यातून त्यांनी 4 सप्टेंबर 1928 ला या दरम्यान त्यांनी 4 सप्टेंबर 1928 ला त्यांनी समाज समता संघाची स्थापना केलेली होती आणि मग या समाज समता संघाच्या माध्यमातून अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य सुद्धा केलेले होते. मग पुन्हा त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना या समाज समता संघाकडून राबविण्यात येणारे उपक्रम समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोहोचविण्यात आले पाहिजे, त्यासाठी त्यांना नियतकालिकाची गरज भासू लागली आणि म्हणूनच मग बाबासाहेबांच्या नेतृत्वात या समाज समता संघाचे नियतकालिक आणि ते म्हणजे समता सुरू करण्यात आले आणि या समता नियतकालिकाचा पहिला अंक 29 जून 1928 ला सुरू झालेला आहे आणि या समाज समता संघाचं समता हे पाक्षिक एक वर्षपर्यंत कार्यरत होते. आर्थिक प्रश्न, अनेक बेबनाव यामुळे या नियतकालिकाचा सुद्धा अधिक कालावधीपर्यंत टिकाव लागलेला नाही. तरी सुद्धा बहिष्कृत भारत यामधील मुख्य कार्यकर्ते आणि समता या नियतकालिकातील मुख्य कार्यकर्ते याच्या आधारे त्यांनी विचार विनिमय करून पुढे बाबासाहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी 24 नोव्हेंबर 1930 ला नवीन पाक्षिक सुरू केले आणि ते पाक्षिक म्हणजेच जनता या नावाचे पाक्षिक आणि या जनता या पाक्षिकाच्या आधारेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या परिश्रमाने हे पाक्षिक पुढे त्यांच्या नेतृत्वात देवराव नाईक यांनी सांभाळलेले संपादक पद, पुढे कद्रेकर यांचे संपादक पद, अन्य पदाधिकाऱ्यांनी सांभाळलेल्या संपादक पदाच्या आधारे हे एकूण 25 वर्षपर्यंत जनता हे पाक्षिक सुरू होते. या पाक्षिकामध्येच बाबासाहेबांनी 3 गोलमेज परिषदेमध्ये केलेले कार्य, गांधीजीशी झालेला त्यांचा पुणे करार, स्वतंत्र मजूर पक्ष, मजूर मंत्री म्हणून त्यांचे कार्य, संविधान सभेतील कार्य, कायदा मंत्री म्हणून कार्य, या सर्व त्यांच्या कार्याचा लेखाजोखा या जनता या पत्रकामध्ये वेळोवेळी प्रकाशित झालेला आहे. या सर्व वृत्तांताबरोबरच 1950च्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल, त्यांचे राज्यसभेतील कार्य हे सुद्धा जनता पत्रकामध्ये छापलेले आहेत. तसेच मग पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कल बुद्ध धर्माकडे वळला. त्यांनी भारतीय बौद्ध महासभेची सुद्धा स्थापना केली आणि म्हणूनच मग या जनता पत्रकाचे रूपांतर त्यांनी 4 फेब्रुवारी 1956ला प्रबुद्ध भारतमध्ये केलेले आहे. आणि हेच प्रबुद्ध भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील त्यांचे पाचवे नियतकालिक आहे. या सर्व पाचही नियतकालिका संबंधीची माहिती महाराष्ट्र शासनाद्वारे बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र साधने त्यासंबंधीची समिती याद्वारे विभिन्न खंडामध्ये प्रकाशित करण्यात आलेले आहे. तसेच विभिन्न चरित्रकारांनी म्हणजे धनंजय कीर, खैरमोडे यांनी त्यांच्या चरित्रामध्ये बाबासाहेबांच्या वेळोवेळीचे लिखाण आणि भाषणांचं माहिती सुद्धा त्यांच्या चरित्र खंडामध्ये दिलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती या व्हिडिओमधून मी आपणासमोर सादर केलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रबुद्ध भारत हे नियतकालिक बंद पडले आणि पुढे बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर आणि विशेषतः 2017 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांनी असा निर्णय घेतला, तेही महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून 2017ला 11 एप्रिल 2017ला प्रबुद्ध भारत नव्याने प्रकाशित करण्याचा संकल्प केला आणि प्रत्यक्ष 10 मे 2017 पासून प्रबुद्ध भारत हे नियतकालिक नव्याने त्यांनी प्रकाशित करणे सुरू केले. या बाबासाहेब आंबेडकरांचा मुकनायक ते प्रबुद्ध भारत या संबंधीचा हा संघर्षमय प्रवास म्हणजे पाचही नियतकालिकाचा संघर्षमय प्रवास आपणास कसा वाटला या संबंधीची माहिती आपण कॉमेंट्स करून मला कळवा आणि इतरांना पाठवा. तसेच आतापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. एवढेच आपणास सूचित करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.